ओ, दळण झालं का आमचं?
हा हा, झाले झाले.
आता ग बाई, ही अडगत असं का करते?
अगं ती एवढंच आहे.
हा, मला पळत का गेला आतमध्ये?
आपल्या आपल्या सरपंच कुणीकडे गेलं सरपंच?
हे लोक इकडं वासराकडे आहे ते.
म्हणजे?
अरे साऱ्या गावात तुझी चर्चा चालली आहे, तू दारूबंदी करून बसलाय.
हे बघा, दारूबंदीचा निर्णय ग्रामसभेने घेतलेला आहे आणि तो आता रद्द होणार नाही.
पण तुला करायला लागते बाबा. मग बघ बाबा तुझं तू, आम्ही काय तुझं चांगलं कार्य करतोय, तुझ्या हिताचा विचार करतोय म्हणून आलो. तुला घ्यायचा असला घे, आमचा बघतो. चला.
तुला पुढल्या वर्षी पंच व्हाय, सरपंच व्हायचं असला तर बघ बाबा तुझी.
बघू बिगू काय नाही, बाया गावातल्या लय खुश आहे त्या माझ्यावर. माझं क्रेडिट वाढलंय आता. उगं त्या दारुड्यांचं काय तर ऐकत बसू नका, सांगून ठेवत्या.
आम्हा दोघाला येडं समजू नको, आम्ही दोघं साऱ्या गावाला याड लावतोय.
होय, सगळं खरं आहे, पण हे आपल्या गावातल्या गाड्यांना वेगळ्याच कुस्त्या नाद लागलाय मग.
काय खरं म्हणतोय, चेष्टा करतोय लागा? तुझ्या आयुष्यात मी काय नाही केलं.
अरे अरे शांत हो.
तुला लव्यान सांगितलं असलं खरं खोटं आहे ते अगं.
अरे शांत हो आधी.
आपण समजावून सांगू त्याला, कशाला जातोय
आपल्याला सोडून लागा.
नाही, चला
चला चला जरा समजून. ए, इथं मित्र चालला आपला, तुला चहाच पडले होय.